नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण केरन टेक्नॉलॉजीचे हे जे स्टिकॉन प्रोडक्ट आहे याचा थोडंसं डेमो पाहणार आहोत. मी सतीश आयरे, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक येथून मी माझ्या ह्या 4 एकर कांद्यासाठी आता गोल मारलेला आहे आणि गोलमध्ये स्टिकॉन टाकलेला आहे. तर त्याचा आपल्याला काय रिझल्ट मिळाला हे मी तुम्हाला सांगणार आहे आता. तर मी गोलसाठी हे आदामा कंपनीचं एझिल आणि गॅलिगन वापरलेलं आहे. तर हे आता सध्या शेतकरी 1.5 ml तर 2 ml पर्यंत वापरत आहेत, पण मी मात्र स्टिकॉन टाकून हे फक्त 1.25 mlने वापरलेलं आहे. 1.25 ml वापरल्यावर सुद्धा आपल्याला खूप चांगले रिझल्ट मिळाले आहेत. तर हे पहा, इथं आपण तणनाशक मारलेलं आहे. तर आपण पाहू शकतो स्टिकॉन हे 0.5 mlने टाकल्यावर हे संपूर्ण तण पूर्णपणे नाहीसा झालेला आहे. आपण पाहू शकता, अतिशय सुंदर असा रिझल्ट मिळालेला आहे. तरी तुम्ही हे स्टिकॉन हे प्रोडक्ट जर गोलमध्ये 0.5 mlने म्हणजे 200 लिटर पाण्यासाठी 100 ml जर वापरून घेतले तर तुम्हाला असा सुंदर असा रिझल्ट मिळू शकतो. धन्यवाद.